गणरायाच्या आगमनाला काही अवघे तास राहिलेले आहेत. त्यासाठी कल्याणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतलं जे फुल मार्केट आहे ते फुलांसारखं फुललेलं आहे. कारण की गणरायाला जे आरस आहे त्याचप्रमाणे पूजेचं जे साहित्य आहे त्यासाठी फुलांची आवश्यकता लागलेली असते. मात्र पावसाचा जो फटका आहे तो फुल मार्केटला देखील पडलेला आहे. पावसामुळे फुल जे बाजार जो आहे तो फुलून गेलेला आहेतच, पण मात्र पावस ते भाव जो आहे ते डबल झालेला आहे. जो गोंडा आहे तो शंभर रुपये किलो मिळत होता तो तो दोनशे आणि तीनशे रुपये झालेला आहे. शेवंती जे आहे त्याचा भाव देखील वाढलेला आहे. त्याचप्रमाणे जे आवडणारी जी फुलं जे आहेत, गुलाब आहे, जास्वंदी आहे, यांची फुलाचे जे भाव आहे ते देखील वाढलेले आहेत. कल्याण मधला म्हणजे ना दादरनंतर कल्याणचा हा सर्वात मोठा फुल मार्केट आहे. त्यामुळे कल्याणच्या आजूबाजूचे जे परिसर आहेत, शहर आहेत, ते सर्व जे गणेश भक्त जे आहेत त्याचप्रमाणे मोठमोठे जे व्यापारी आहेत ते कल्याणच्याच फुल मार्केटमध्ये बाजारासाठी येत असतात. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, त्यांनाच विचारूया. दादा, कशा प्रकारे आजचा व्यापार जो आहे आणि गणेश भक्त जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतायत, भाव जे आहेत वाढलेले आहेत, फटका बसलेला आहे का पावसाचा?
पावसाचा फटका तर बसलेलाच आहे. ओल्या मालामुळे सेलिंग कमी आहे. सुक्या मालाला भरपूर मागणी, पण ओल्या मालामध्ये कस्टमर घेत नाही आहेत. त्यामुळे बाजार थोडेफार डबघाईच आहे, वरखाली होतात आहे.
कॅमेरामन दिनेश जाधव सह आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.
Zee चोवीस तास.